गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? I hope तुम्ही मजात ना. स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogs. तर काय जस्ट उठलोय मी, यांचा जेवायचा टाईम आणि माझा यो उठायचा टाईम. तर आता प्लॅन झालाय जायचा, तर आता फटाफट जाऊया मस्त की आज मजा फुल म्हणजे फुल मजा करू, आंघोळ बिंगोल करू, उड्या बिड्या मारू. आता आपण चाललोय मलंगगडला. मी, आकाश, कल्पेश आणि मंगेश. हरेशनी काल मला फोन केलेला का मी पण येतो म्हणून, पण भाई काय परत फोन नाही आला, मग मी केला नाही. मग त्याला नसेल यायचं तर कशाला मी बोलू त्याला का तू ये म्हणून, त्याला नाही यायचं नसू देऊ दे. मग आता आपण नारळ एवढे आणलेत म्हणजे आज काहीतरी बनणार आहे घरात आपल्या. खूप नारळ आणलेले आहेत. मम्मी मला जेवायला दे अर्धी भाकर का इथं वर गेला कालच होतो.
हा
अरे अरे जलते मम्मी, जलते माझ्यावर, जलते जलतात हे खूप माझ्यावर जलतात. तर काही आता आपण दीदीसोबत जरासं बसूया, दोन घास प्रेमाने भरवता का बघूया ते आपण. असं कोण पण भरवतो मला माहिती आहे.
खाशील का तू मटकी वगैरे चालेल का तुला?
सगळा खातो मी.
हे मग थांब, हात काढ एक सेकंड.
लिंबू नाही का? लिंबू आणला. उठ जरा उठ.
काप ना घ्यायचा पाहिजे.
ना जरा आणा लिंबू आहे.
बाबांसाठी काय नखरे करते?
भारी आहे. चल गाईज, एक ग्लास घास मारून नंतर चिल्ली खाता अर्धी बघा. पोहून झाल्यावर एनर्जी लागते ना, मग त्यासाठी जेवून जातो मी. येते का?
पुढं आवरी पोरांची गँग येऊन चालले मला विचारता येत.
त्या तुझ्यासाठी त्याने कॅन्सल करेन मी.
चल मग येता.
रांधू त्यांना तर लई सांगले मी चल म्हणून.
मग?
हो ना?
काम नाही भटकन ती फिरतय.
पप्पा ब्लॉग बनवतो पप्पा, फिरत मोकाट नाही फिरत. चाललो.
मग जरा लेट यायचं ना.
माझा मन लागत नाही घरी यायला, दुकानात बरा असतो.
पावसाने तू दुकानाला.
पण मला सगळी बरोबर बोलली का चल आपण जावं, म्हणून मी लवकर आलो, मी आज लेट येणार होतो. पोरं आहेत ना. चला काहीच आता मी जेवण करून घेतो, म्हणजे जेवण बिवण करून झालं आपण कसं एनर्जी. हा मामाला काय माहित कितली खुशी झाली, मला रोज पाठवतो.
मामा पाठवतो तुला.
काय आहे माहित? कुठली खुशी झाली काय माहित, विचारायला लागेल गपचूप, कसली खुशी बिशी आहे का तुला, रोज पाठवतो. तर चला काही आता मी म्हणजे कपडे चेंज करतो, कारण की जीन्सवर तर नाही जाऊ शकत. मग अचानक भयानक प्लॅन झालेला आहे पवायचा, तर मी आता कपडे बिपडे चेंज करतो, टोपी बी काय नाही, असं टकला टकला जातो. कपडा यो घालतो का?
कान पडीन. 2 दिवस वालत नाही.
वाईट कपडे घालून गेले ना, धुणार नाही आता.
हा
समजलं ना? वाईट कपडे घालून गेले धुणार नाही.
तो घालून चालला गोलपाट. 2 दिवस वाढला नाही.
गोलपट 4 दिवसांनी सुकले तुझा.
टी शर्ट घालू, एक चड्डी घालू हाफ आणि मग जाऊ. कोण ऐकेल खाली पेट. चला आता जाऊया आपण, जेवण करतो, फटाफट निघतो, कारण की मंगेश मंदिराजवळ येऊन थांबलाय.
तो शर्ट 3-4 दिवस आले टाकला तेव्हा नाही.
कल्पेश लावला कपडे घाल. अरे माझी आई नाही घालीत, नाही घालीत कपडा.
माझ्या आईला तो वाईट पण घालून गेलास ना लगेच धुण्या धुण्या नाही दिसत ना डाग त्याच्यावर,
अहो वाईट तो आता घालीन परत एकदा, एकदा घालला काय नाही. कुठला आयो नवीनवाला आहे माझा शर्ट, तो दुसरा आहे, तो इस्त्री करून तिथे ठेवले, तो कपडा नाही तो. चला काही खूप म्हणजे खूप बोललो, आता इथं जातो फटाफट निघतो मी, तयारी करतो, कपडे चेंज करतो.
तरी पण नाही दिसणार त्याच्यावर. एवढा खाशील का तुकडा?
हा ठेव ना, अर्धी भाकरच दे मला, इस्ट्रॉंग करतो, पोट वाढ डायटिंग व्हावं तसं. तर चला जाऊया, कपडे चेंज करतो. मग काय आता जस्ट जेवलो बिवलो मी आणि आता कल्पेश आलेला आहे, तर त्या मम्मीला किस्सा सांगतो मारामारीचा. चालले तर असेल ना कल्पेश.
तो मला वॉशिंग मशीन गिफ्ट करतो.
आता जस्ट थांबलेलो मंगेशसाठी, मंगेश पण आलेला आहे, पण मंगेशचा भाऊ आकाश येतो म्हणून त्याला जरा प्रॉब्लेम झाले का नाही, तो डायरेक्ट युद्धाला उतरतोय.
हॅलो,
तर त्याला आपला शॉप पण समोरच आहे.
कुठं?
आता निघूया आपण, फटाफटात जाऊ आणि मलंगला गेलो.
ओके, आला का तिकडं?
चला आता आपण म्हणजे अचानक आमचा प्लॅन चेंज झाला, तर मी माझ्या पार्टनरला बोलवला. भाई माझा पार्टनर मोर पिशे झाले पण.
मोर नाही अरे भाई, मोराला असा कलर असतो का? हा, मोराला कलर असा असतो का मला सांग पहिले.
ते भाई म्हणजे आयडिया करून दिली तुला.
यो बघ ना.
आईच्या गाव इथे ही पण ठेवायची ना, कलीला मग कलर द्यायचा होता.
नाही रे, खाली विले नाही ठेवत. अरे त्याने घाण घातली तर थोडी केस बारीक घातणार त्याच्यामुळं. होतीन ते होतीन, वाढतीन आता आपला टेन्शन नको घेऊ.
कमेंट मध्ये सांगा भाऊ आपला कसा आजी कट कोणाला मारायचा सांगा. या साईडला या साईडला उचल उचल, या साईडचा या साईडच्या पण शेंडोली वरती गेले. अरे मी असं केला तर बाबा ती असं खालच्या जोर घेतल्या खालच्या. पण भाई
केसा भाई, केसा थांब रे, गणपती कधी बघतो
काय त्याची जरा केस जरा प्रॉब्लेम आहे ना, म्हणून त्यांनी तसा कलर केला. सॉरी, तो वरती कोंबड्या पकडायला गेलता, पण तो कोंबड्यांचा तो भांडा तो पलटी आला, कलर होता त्याच्या, तो कलर चिपकले त्याच्या केसाला म्हणून निघले नाही.
तो काय?
जो पण त्याने मग केले बरगंडी कलर, पण तो कलरच नाही चांगला.
आमचा पार्टनर आम्ही दिसनाच झालाय. आमचा पार्टनर अर्धा घंटा आले बोलतो सिग्नल वर अजून येतं, त्याला तर हरवले आम्ही.
ते ताण तो आल्यावर त्याचा रिएक्शन बघ तुला बघून काय असं, तो पण बोले बाबा हो तो कैसा आहे. चला काही आता हरेश म्हणजे अचानक ठरला, कल्पेशने हरेशला फोन केला का येतो का, मग तो बोलला हा येतो. मग आता बघूया जाऊया.
अरे केसा मग भारी आहेत ना, भारी झाले.
पिनड आले, पिनड इथंच होता नांदलीला, त्याला बोललो चल मग आता आपण जाऊ मलंगगडला जायचं. आपण मंगेश ना पुढे पाठवले, आपण थांबले मागं.
तो वाटतं बघ ना, त्यांनी खाल्ले ते काय घाण लागलं.
आता हरेशला येऊ दे, मग हरेश आल्यावर निघूया आपण.
जायचं आहे आम्ही.
हरेश आलेला आहे, ए तुला यायला बघूया वाटतं.
Powder body.
या काय केलं यांनी?
त्याला काय आहे कपड्याला तुझ्या आयला?
ए, कसं वाटतं तुला बघून?
हे थांब थांब, बॉडी बघ हिची, बॉडी बघ.
हा
म्हणजे तू जिमला जातो म्हणजे?
ए चल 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 चल, बस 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 बस.
थांब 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 थांब.
अरे चल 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 चल, टाइम झाली, चल.
जिमला जात जिम, ए थांब ना, जिमला जातो म्हणजे तू काय सँडो विंडो घालून असेल काय?
काय बॉडी दाखवायला आणले का आम्हाला?
तिच्या जीव दे द्या.
आता उठले मी ते.
काढू
ए पण तुला कसं वाटतं बघून?
कपडा काढू.
चल चल लवकर.
तुला बघून कसं वाटतं याला?
मोकलीच वाटत.
ए बघ, हाताला पटला, मला पटला नाही. ए रपरप गाडी मारा, रपरप. चल चला, काय करा, जाऊया मलंगगडला आणि डायरेक्ट मलंगगडला गेल्यावर भेटू.
हे वडापाव खाऊ ना, मला भूक लागली.
हा चल ना, तिकडे खावते. डायरेक्ट मलंगगडला गेल्यावर भेटू. आतमध्ये गेलो, आमचे सगळे गँग आहे. एकदम कोणाला घेऊन आले काय माहिती.
बाबा या काय
आणि हो आमचा मोर, ए कोंबडा,
हे लाल कोंबडा.
ए लाल कोंबडा. काही तो बघणार नाही कारण की त्यांनी केलेलं आहे काय. आणि मागं मागे पण येतात. ते त्याची हे पहिलेच भाजली गाडी काढायला. आता बोललो गाडी काढ कशी काढतो तशी. अरे रस्ते पण इथं मागं गाडी घुसलेली याच्यात. हा भाई, गाडी घुसली अरे आतमध्ये गेली ती अशी बोस गेली डायरेक्ट, परत निघलीच नाही भाई, हा.
उलटा.
चला गाईज, बरं रपारप इथे पोहोचू आपण. खायला आम्ही आणले भजी पाव, कारण की यार भूक लागलेली. ए सुजल, अरे इकडे बघ ना सुजल, इकडे बघ ना रे.
जय बुक्का.
ए त्याला गाडी दिली, एक गाडी चालवतो कुठून नाही अंगा पाण्यावर ना घे ना, रपारप गाडी घे ना, मार ना गाडी मग, मार मार गाडी मग गाडी यांच्या अंगा पाण्यावर आपण. काही रस्ता भारी आहे, थांबा जरा व्हिडिओ बनवतो याची. गाडी चालवली लय मोठी दिसते गाडी चालवतो आणि त्याला बोललो टाइम हलवा ना परशी बाई सध्या. चलो काय गाडी आपण जातो.
काय जस्ट आता आम्ही पोहोचलो इथे. इथे नाही पटलं तर तिथे जाऊ, तिथे नाही पटलं आपण धबधबा. आणि तिथे जातो, तिथे तो भारी आहे. कोणीच गेले नाही, एकटा पण नाही गेला अजून. मध्ये एकाचा पण फोटो नाही बघला एकाचा पण. अख्ख्या जंगलाचा चरायला लागतं. दोनच अशा दोन पायऱ्या आहेत. कशा वर्ष झाल्या.
या काय गेली इथे?
थांब ना, त्या निशाणी आली, देव पावला ना म्हणून. तो काय तो कसं आहे कोंबड्या? हे पाणी दे ना, आणले का? नाही आणला पाणी आहे का? आहे ते राहू दे. त्याला काय त्याचा पाहूया डायरेक्ट, जास्त टाइमपास नाही करू. ए समोसा आणला ना, हे जेवलं असं का समोर पाव होता.
जागा पाहिजे. हे काय डिक्की कोण?
चला काही आता डायरेक्ट आपण लोकेशन भारी मस्त अंग धुवू, योना पटला दुसरं जाऊ. काय जस्ट पोहोचलो आम्ही लोकेशन. लोकेशन बघू शकता. पाणी नाही जास्ती, थोडा ते आपला हारे गेले पुढं, त्याला जाऊन दे, काय बघायचं त्याला बघू दे. त्याच्यानंतर आपण जाऊया. इथल्या थोडा जागा आहे. तुला फोन देतो का त्याला? दे माझा. चला काय एक मिनिट थांबा, आपले पोरे उद्या. काय झालंय त्या आईला पवन आला का कशाला आला त्या मलाच नाही समजत. काय आईला बॉडी बिल्डर करते. अरे हो, माझ्या बॉडी आहे तेवढी दाखवू शकतो. अरे 1 2 3 त्या आईला बॉडी दाखवायला आला का तुम्ही? पवायला आला पवा ना, पाहायला लाग असा असा पडला ना असा तर भाई हे बघ असं खायचं नाही मोबाईल येईल ना. केची आणशी त्याला केची. हा मंग्या चल मंग्या, मंग्या केची आणशी तू. मंग्या मंग्या केची आणशील. चष्मा गेलेला आहे खाली. 2000चा परत लॉस होला आपल्याला. आधीच झालेला आहे. आधी यांच्या म्हणलं एकाने गाडी ठोकली, त्याला 2000 दिले. ए इथं भेटलेलं इथं इथं काही खाली जायला लागेल चष्मा शोधायला. जाय रे भाई, जा ना, शोधू शोधू थांब, भेटेल भेटेल थांब.
नाही भेटणार चष्मा आता.
एक चष्मा ये, चष्मा शोध, खाली जा ना सगळी. अरे शोध ना, काय पैसे जातील. मग मोबाईल भेटेल बोलतो, चष्मा नाही भेटत. अरे गाडून नाही उलटा चष्मा. काय थांब ना, चष्मा शोधतोय.
गेला गाडूला पण.
हा
कॅमेरा.
ए नाही नाही, चष्मा शोध. महाग होता का? भेटला नाही जाण तरी पण भारी होता ना फोटो करायला. थांब ना, इथं कुठे रे असेल शोध ना. थांब ना, इथं असेल ना. काही एकदा लास्ट चान्स चष्मा भेटावा. नाही नाही.
हे ठेवला मोबाईल लावड्या झालं
चला काही मोबाईलची गॅरंटी खपत आपली जास्ती आला आता बस झालं. थांब ना. फायनली आपला भाऊ येतोय. कसा ना कसा कसा ना कसा येतो पवाला. ये चल ये, आ चल, काय नाही पडला तर पडला. ए तिकडनं तिकडनं घसरत घसरत ये. अरे एक नंबर जागा आहे ना. मी आहे ना. अरे वाचतो ना मी. थांबा रे, पाहुणा येतोय. थांब केकऱ्या का. ए घसरत घसरत ए घसरत नाही ये, चल ये ना. अरे ये, अरे हो ना, ये ना, काय घाबरतोय? ये चल ये. अरे ये ना बाबा. हा चल ये, ये पुढे ये. चल तिकडे ये. चल ना, फोटो काढतो. ये सीधा सीधा नाही खोल. अरे नाही खोल, पाय टेको टेको जा. ये चालला इकडे. नको नको, पुढे पुढे पुढे.
आलो ना, बीपी होतो खरं, बीपी होतो. ए नको वय
नाही खोललाय खोललाय, नाही खोललाय खोललाय. अरे खोललाय रे, अरे खोललाय.
तुझ्यामुळे आलो मी.
अरे
उडी मारेल मी तुझ्यासोबत.
आता जा. तुझी व्हिडिओ नाही आली. अरे नाही रे खोल. अरे आ जा जा जा. ए थांब थांब, ए पिनट जा. ए थांब थांब, ए सुजल, अरे थांब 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 ना. त्यासोबत जा ना, उडी मारा जा ना, जा ना, जा ना. नाही तू पहिले जा, तू पहिले जा. ए जा रे जा, आता जा, आता जा. आयो येतो ना आता खा. जा जा. लकली आहे म्हणून वाचली. आता मग गेले म्हणजे किती मस्त. थांब ना, याला पाठवलं पावता नाही त्याला. त्याला थोडासा खोला नाही हो, घाबरल. अरे याला घ्या याला, तो कडक आहे हो, लई फाटल आहे जी, फाटल डायरेक्ट. चल ना चल ना, काय तर काय नाही होत. चल चल. थांबा काय आ चल चल, बदला घेशील जे. थांबा, यो उडी मारतो बघू का नाही समजलं आपल्याला. इथं लय हाची मजाक चालू आहे. ए चल जा धावता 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 धावता.
ए पडला आमचा भावऱ्या, ए कालिया पडला रे, पडला. धरा नीट. पडला मेघा तो, उठला उठला लवकर.
बिचारा पडला रे बे. लागला का, लागला का? बघू कसा लागला तो. तर तिथे एक रील स्टार आले, ती नाचते, तर तिला बघून आमचा पिनट बाय शीला ओ, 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 ओ. ए आपला तो तो कॉलेजला डान्स केला, तो कर कॉलेजला डान्स केला बघ ना, भूताचा कपडा घातले तो नाचत होता तू. शेहा ए शेहा शेके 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 शेके. चलता कल्प्या उडी मारतोय ना, थांब एक मिनिट. ए, ए, गोल ए बुडची बुडची अरे ए, ए, ए. काय आता आमचा पाहून बिहून झालेला आहे, मजा बिजा केलेली आहे. तो जॅकेट बिकेट कोणता आहे घ्या. ते ते पाव घे, पाव कुठे नाही, भजी घेऊ, भजी घेऊ.
पाव घे.
ये ते बाय 5 रुपयाला, 5 रुपयाला आहे रे पाव. पाव 81 रुपये दिले.
5 रुपयाला 5.
हे, बिचारा परला रे परला, लय सोलवडला. पण हिंमत आली का नाही आज पावला?
भाई आता उद्या एकटा जाऊन उडी टाकेल पण.
काय आयला बायला हरकत काय असं हालत होतं ना का.
ए चप्पल काढ रे बापा.
ए बाबा बाबा ए बाबा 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 बाबा. काही तिथं लय बेकार हालात, कारण की पाणी अख्खा वाहत नेतो ना. ए बाबा बाबा तर हाल खरा. ए पाण्याच्या मुलं थ्रो जातो का, पाणी नेतो ना आपल्याला त्याच्यामुळं. कल्प्या उडी नको मारू, कल्प्या जाऊ जात
फोन कोणाकडे?
पहिल्यानंतर. चला काही चला डायरेक्ट चाललो घरी. ए परती नाही त्याच्या आला. पोरांनी उभं ठेवशील घरात.
याला सपोर्ट करतो मी भाई.
काही आपल्याला इथं नवीन मित्र भेटले. कुठला भावा तो
असेल.
असेल तर भेटले तुला नंतर फोटो पाठवतो का मी. पंढरपुरात देव माझा विठ्ठल. चला गाईज आता आपल्याला लय लांब जायचं, पहिले नाश्ता करून आता हॉटेलला भेटायला जाऊ, जेवू बिवे. अरे अरे भिकारी आहे का, अरेला सांगू. हे चपल्या घेते काय 50 रुपये 20 रुपये 100 रुपये स्टेशनला बसू. आई ब्लॉक लय म्हणजे लय मोठा आला असेल. आणि आता आवाज बसले आता उद्यापर्यंत. ए इमान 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 ए पण एवढा आहे अख्खा व्ह्यू कसा दिसत असेल, अख्खा मलंगगड दिसतो बाई, अख्खा मलंगगड दिसतो, अख्खा मलंगगड.
धरा हिमानला धरा.
मिनिमम बनवाला.
विमान ना अरे तो बघ ना एरिया ए आपलं काय एरिया एअर इंडियाने तुला दिले ना कॉन्ट्रॅक्ट. आता तिथं काय हर्षा हरेश पवार जाम लागला कावला. हा कडक दिसतो रे यो. योबा योबा त्याचा काय काका घरभरी तर घेऊन आलतो. चला काय आता जाऊया घरी, बोलायची हिंमत नाही आणि चार्जिंग पण संपली. आता 2-3 शॉट घेतो गाडीचे. आणि तर काय आता जस्ट आम्ही निघलो, मस्तपैकी वातावरण एकदम कडक झालं आणि 6 वाजलेले आहे, तर जास्त खूप टाइम होईल. इकडे टाक, वरती टाक.
इकडून आहे का रोड?
नाही ना, रोड नाही, कुठलाच रोड नाही, चिखलाच्या जायला लागेल. चल पर्याय नाही काही, असा चिखलातून जायला लागतो. चला आता माझ्या 2% चार्जिंग आहे, तर मग आता आपण बघू कुठं.